पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय आता म्हशाच्या जत्राला. अजून एक दोन आहे माझं आमचे. हा. अजून तुम्हाला त्यांना लोक दाखवतो, भांडी घासतात. ही एक आहे, अजून नानी एक आहे, एक आहे, एक रामदास अप्पा किंग आहे आमचा. आणि आमचा वाट्या नियोजनाचा बादशाह, तो येण्यात तो चाललाय फिरायला.
हे गाईज, गुड मॉर्निंग.
काय होतो?
आता वाजल्यात सकाळचे दहा वाजलेत आणि आता आमची झाली फुल तयारी.
चहा वापाची.
रामदास केने माझ्या सोबत आहे. आता आम्ही चाललोय मशाला. साहिल पण निघले तिकडं. मस्त बघ कसा बादशानी स्वेटर बिटर कसा घातले. निघलो आता. चिकन मटन सगळा वाशो.
होय, तो शटर घे ना.
आता आम्ही जाऊ मशान. मशान बघ काय बघ पिसरले बघ.
तिच्या इकडे तिथे आलेच ना, घे ना.
सकाळीच अर्धी टाकली वाटतं बादशाह.
काय
<laughs> आम्ही चाललो मशाला. फुल धिंगाणा होणार आहे. बॅगीन आपले सगळा स्टॉक आहे.
आता तिथलं बाबा घ्या आले ते ते
नंतर दाखवला असा. याला झाले काय निसा पिसाळले मंदिर जावले का सकाळीच.
हे स्वतः येणार नाही, नुसती बकवास चालू आहे का? हे स्वतःच येणार नाही, चालला धंद्या हो. वा, आधी ते क्लिअर दिसतो रे, एक नंबर गोरा दिसतो चिकना.
तिथे झाले चहा वापाला.
आता आम्ही टेम्पून बसलो. टेम्पून बसताना जी व्हिडिओ घेता नाही आली. आवरी पब्लिक आहे आमची बघा. आ- आमचं आमचा बाबू लास्ट यो मालक, मालक माहित असतील तुम्हाला. आणि एवढी बाकी पब्लिक आहे. आता तुम्हाला पुढे दाखवतो काय आहे, कसा काय आहे. आता आम्ही रस्त्याला आहे. टेम्पो पॅकिंग आहे बाकी आमच्या का. फुल गादी बिदी टाकली आम्ही बघा. आता पुढचा पुढं बघू. आम्ही अर्ध्या रस्त्याला आलतो. अं, आता फाटकला होतो आणि आता लक्षात आलं तर आम्ही गॅस विसरलो आणि मग आता गॅस घ्यायला चाललो.
कुठं
गॅस घ्यायला माणसा बोलवल्या तर येते ना पोरा. मॅटर हो गया ना काय, डायरेक्ट गॅसच विसरल्यावर जेवण चुलीवर आणायला लागला असता आपण. आता आम्ही ओमकार भाईला बोलवले घ्यायला गॅस. तर आता ओमकार भाई येतो, कंटिन्यू राहा. आलेला आहे आमचा बाटला आणि ओम एडिटर, याला एडिट करायला देणार आहे मी आता अख्खा ब्लॉग.
हा.
आमचे व्हिडिओ बनवून दे ना लावड्या.
चल मग जाऊ का?
D M forwarder.
अरे तिकडे गेलो पुलाव पुलावर चालू रिटर्न.
D M forwarder I D सांग तुझा.
मग त्यांना ते तिथं ठेवले पण नाही फाटकच्या या साईडला नको, त्या फाटक बंद बोल.
N D creations दहा सदतीस.
वा,
ते नारे आले, नारे आले.
आता आम्ही पोचलेलो आहे. स्पॉट बघू शकता, गाडी पण लागली.
मध्ये आले फोन लागत नाही.
फुल फार्म हाऊस बुक केले आम्ही direct farm house, direct farm house book केले.
आहे इकडे इकडे दादा, इकडे. हो इकडे.
बघू शकता तुम्ही, हे बघा लोकेशन कसं आहे बघा. लोकेशन, लोकेशनचा पैसा आहे.
हे नके झाला ना.
फुल फार्मा नाच करते काय
गेला तिकडं. चालत नाही.
सोय बघा काही सुरमा चालायला घेतले आणि आमचे दोन पाहुणे आले.
मग चालत तेवढं चालतं. जावं धूम नाही होत्या का? नाही ना, ते काहीतरी होत आहे ना.
काहीच फोनची क्लॅरिटी चेक चालू आहे, क्लॅरिटी.
कोण बोललो धूम नाही होत? नाही ना हो. का मग त्यात ना मग सेटिंग करायला तू
त्याने सेटिंगच नाही केली ती तुम्ही.
शिरम
टोलला काय आम्हाला बी सॉरी
आदित्य सांगतो, बोलतो झाटा घे बोलतो माझी, बोलतो तुला स्वार्थ बोलतो आम्हाला इथं आखरून ठेवलंस तुम्ही बोलतो. लगेच तो लगेच आला.
नाही बी, आता तो तुम्हाला फ्री भेटत जरा.
कुठला? हा तो फ्री भेटत झाला जा. तो सांगला ना त्याला म्हणला होता.
त्याला सांगा जायला, नाहीतरी नंबर बिंबर ठेवून ठेवला ना.
हा नंबर मध्ये घेतलाय.
तुझ्या आईला ठेव.
नाही ते फोन लावलेला ना मम्मीने, माझ्याकडे नेटवर्क नाही.
ब्लॉग म्हणून तुझं ते नाही.
तुम्ही बघू शकता ही दोन फुकटी, म्हणजे फुकटी नाही, एक मधला टोपीवरच फुकटी आहे. आता आले ना, आता लेट ना, आता दिसत पण नाही ना, आता दिसत पण नाही. काली टोपी ना काला बघा ना. आता आमचा एक मोठा धप्पाचा प्लॅनिंग चालू आहे.
मी ते पत्राला फेकला, मला असं डोका फिरला ना भांगर वर
लवकरच तुम्हाला अजून एक धप्पा भेटेल बघा. आणि selfie time, oh my god, selfie big selfie. आणि इकडे बघ उताना लोलतो आप्पा आमचा मोठा मालक सर्जा बायलाचा. आणि आदर हे बघा लोलतोय. आता आम्ही पाल्यान बसणार आहोत. मोबाईल मध्ये चार्जिंग कमी आहे, त्यामुळं ब्लॉग कुठं होईल नाही होईल माहित नाही. जेवढा होईल तेवढा आम्ही करू. आता आम्ही आकाश पाळण्यात बसणार आहे, दाखवतो तुम्हाला बा. या काय या आकाश पाळण्यात बसणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आम्ही आठ जण आहोत आणि आठ आठ जण बसणार आहोत.
आम्ही आता टॉपला आता मैदान आम्ही वाटते आहोत. आदेश आणि मी
इसको तो बोलते नाच.
सगळ्या सगळ्यांवरती बघा आविष्कार, सगळ्यांवरती सगळ्यांवरती बघा.
इसको बोलते टाक.
सगळं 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 आपल्या घालते, सगळं आपल्या घालते.
अख्खी दुनिया आमच्या हाताने.
नाच करते काय ब्रो?
याला बोलते नाच. पैसा गेला तर झाला पण नाच नाही कमी झाला पाहिजे.
पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास
ओनली ओनली बिनजोडचा बादशाह बोलते बादशाह.
पन्नास पन्नास ओनली पन्नास रुपये.
सोन्या पन्नास पन्नास, ओनली पन्नास पन्नास बिनजोडचा बादशाह बोलते. ओनली पन्नास पन्नास मॅन ओनली. हे नाच करते का नाच? पन्नास बोलते. ओ, याला बोलते नाच.
One side, one side.
One side पंचा खाली आहे.
गर्दी बघा, गर्दी.
चोरांपासून, पाकिटमारांपासून सावध राहावे. आपण आपल्या मौल्यवान वस्तू, मोबाईल, पाकिटे, दागिने सांभाळून ठेवावी. लहान मुले व ज्येष्ठ नागरिक यांची काळजी घ्यावी.
बघू.
आपल्याला बेवारस वस्तू किंवा संशयास्पद.
हे बघा, हे बघा, खरेदी खरेदी चालू आहे बा. हा बा. अरे आप्पा, आमची घरी दाखव. बघा, आम्ही घेतले, आमच्या मा मोठ्या मालकाजवळ दिलेली आहे ही मोठी मालकीन बाई. आणि इथं आता खरेदी चालू आहे. कंटिन्यू राहा आणि नाट्याला बघत राहा. अभी आ रही मशे में आने की फीलिंग देखो. डुड्डा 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 बोलता, टोपली ना बोल, डुड्डा डुड्डा काय बोलते ना, डुड्डा. ए, किती टाइम झाला तरी गर्दी बघा कशी गर्दी. काहीच आम्ही आलो मौत का कुवा बघायला. बघा, आता आम्ही मौत का कुवा बघतोय. आमची गँग पुरं चालली आहे. व्ह्यू बघा वर्षा, व्ह्यू हा तुम्हाला व्ह्यू दाखवला. व्ह्यू बघा, व्ह्यू.
हॅलो, चला दादा, मावशी, काका, इकडे इकडे, इकडे, इकडे इकडे, इकडे, इकडे.
इसको बोलते ओरिजिनल मौत का कुवा. आता खरेदी करतो. याचा जीव चालले धरून.
ए बघू, माझं तो बघू कसं दिसते म्हणा.
थांब ना जरा. हे बघा, इकडे मिठाई घेतली, टोपल्या मिठाई. बाकीची माणसं पुढे गेली. दिसतो का नाही मला माहित नाही तुम्हाला, तरी पण मी दाखवायचा कार्यक्रम करतोय.
ताई, यातनं घेऊ का पन्नास?
बघा, ओंकार फाईव्ह कर, फाईव्ह कर ओंकार, झिरो पॉईंट फाईव्ह कर ना ए, ओंकार.
आमची तर खरेदी झाली. भाऊ बाबा ब्लँकेट घेऊन चाललाय. काला हो पण जामदेस.